झपाटलेला ज्या चित्रपटाचं नाव घेतलं, तात्या विंचू या बाहुल्याचं नाव घेतलं की लहानपणी आपल्यालाही भीती वाटायची. याच फ्रँचायझीचा तिसरा पार्ट झपाटलेला 3, ज्याचं की नाव थोडंफार वेगळंच आहे, झपाटलेला पुढे काहीतरी आहे, आता वेळ झाली असं काहीतरी नाव आहे, मला आठवत नाही आहे. तर ते जो चित्रपट आहे यावरती जर डिस्कशन करायला गेलं बघा, तर दोन्ही मूव्हीज जे आहेत खूप चांगल्या प्रकारे चालले होते. झपाटलेला जो चित्रपट होता त्यांची सक्सेस तर खूपच जास्त होती, खूपच हाय लेवलवरती होती, मी असंच म्हणेल, कारण की ती एक ओव्हरनाईट सक्सेस तर नव्हतीच. महेश मांजरेकर स्वतः इंटरव्ह्यूमध्ये म्हणतात की मला कुठून ती गोष्ट आठवली, कुठून मी ती कल्पना सुचवली आणि कुठून मला क्लिक झालं की एवढा चांगला चित्रपट मी प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते पोहोचवला होता. लक्ष्मीकांत बेर्डे यांचं कॅरेक्टर देखील आपण त्या मूवीमधील जे आहे विसरू शकत नाहीत, किंवा इन्स्पेक्टर महेश कदम असतील त्यांचं देखील कॅरेक्टर खूपच एक आयकॉनिक कॅरेक्टर आहे, क्लासिक कॅरेक्टर आहे, कल्ट क्लासिक आहे, मी असंच म्हणेन. आता झपाटलेल्यानंतर जेव्हा झपाटलेला 2 रिलीज केला तेवढा प्रेक्षकांनी तो उचलला नाही असं खूप जण म्हणतात देखील. भले बॉक्स ऑफिसचे आकडे खूप चांगले असतील, परंतु तेवढ्या लेवलवरती क्रेज नव्हता, कारण की एक नक्कीच 3D चित्रपट होता मराठी इंडस्ट्रीचा पहिला काहीतरी, प्रेक्षकांनी उचलून धरलं त्याला, परंतु त्या लेवलवरती तो गेला नाही. परंतु नक्कीच मला आता वाटत आहे की झपाटलेला 3 जो आहे तो जो सक्सेस होती, तो जो ओरा होता तो परत नक्कीच रिपीट जे आहे ते करू शकतो, कारण की त्याच लेवलवरतीचा कॉन्फिडन्स आता महेश कोठारे यांच्या बोलण्यातून जे आहे ते दिसलेला आहे. त्यांचा इंटरव्ह्यू बघितला मी एक, तर त्यांच्या इंटरव्ह्यूमधून तरी एक काहीतरी नवीनच रिक्रिएट करण्यासाठी ते ट्राय करतायत मराठी इंडस्ट्रीसाठी. त्यामुळे नक्कीच त्यांनी पोस्ट प्रोडक्शन असेल त्यासाठी, सॉरी प्री प्रोडक्शन असेल त्यासाठी एवढा वेळ घेतलेला आहे. नोव्हेंबरमध्ये काहीतरी ते शूटिंग चालू करणार आहेत, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये. आणि अगोदरचा सर्व वेळ जे आहे ते टेक्नॉलॉजी असेल किंवा ॲनिमेशन असेल किंवा कशाप्रकारे आपल्याला लक्ष्मीकांत बेर्डे यांना रिक्रिएट करता येत असेल, AIचा कशाप्रकारे चांगला उपयोग करता येईल, तात्या विंचू असतील किंवा दिलीप प्रभाकर यांचा आवाज कसा चांगल्या प्रकारे देता येईल, अशा बऱ्याच काही गोष्टी ते इम्प्रोवाइज करण्याचा ट्राय करत आहेत आणि नक्कीच ते हॉलिवूडला देखील जाणार आहेत ह्या गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे नक्कीच हाय बजेट हा मूवी असणार आहे. बजेटसाठी देखील त्यांना खूप झटावं लागलेलं आहे, कारण की एवढं मोठं बजेट कोणी साईन देत नव्हतं, साईन करत नव्हतं. बजेटसाठी देखील ते झटलेले आहेत. त्यामुळे नक्कीच एक वेगळ्या उंचीवरती, एक वेगळ्या लेवलवरती हा मूवी बनेल आणि आपल्यासमोर येईल, मला असंच वाटतं. मी तर एक्सायटेड आहे बघा झपाटलेला 3 हा मूवी बघण्यासाठी. नक्की थिएटरमध्ये हा चित्रपट मी गाठणार आहे बघा, की 2025ला आपल्याला हा मूवी बघायला भेटेल. आदिनाथ कोठारे आता कोणत्या रोलमध्ये नेमकं काय करतील या मूवीमध्ये, महेश कोठारे यांचा कॅमिओ आहे का नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी आणखी समोर येणारच आहेत. तोपर्यंत तुम्हाला जर अशाच अपडेट मिळवायचे असतील तर माझ्या चॅनलची नक्कीच तुम्ही जोडलेला राहा. Thank you.